उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात होत असलेल्या विसर्गामुळे पंढरपुरात chandrabhaga नदीत पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी नदीकाठच्या परिसरात जाऊन पूर परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनी उजनी धरणाच्या प्रशासकीय अधिकारी यांना कॉल करून उजनी धरणातून chandrabhaga नदीपात्रात सोडण्यात आलेल्या विसर्गाबाबत अधिक माहिती घेतली. यानंतर पुराचं पाणी शिरलेल्या व्यासनारायण झोपडपट्टी भागातील महिला भगिनींची भेट घेऊन त्यांच्या सोयी सुविधांची पाहणी केली. तसेच पूरसदृश्य परिस्थिती असल्यानं दक्षता घेण्याचं आवाहनही यावेळी माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, माजी नगरसेवक विक्रम शिरसट यांच्यासह अनेक माजी नगरसेवक व pandharpur अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे आदी उपस्थित होते.
आणि मागचं पाऊस प्रचंड आहे, अजून दोन दिवस पाऊस अशी शक्यता आहे पाऊस पडण्याची. तेव्हा सरकारनं धरणात पुढे उद्या जर जादा पाणी आलं साठवायला जागा राहणार नाही, त्याचा ताण धरणावरती येईल. म्हणून आता एक लाखानं पाणी आपण सोडतोय. फार काही वर पाणी येणार नाही. अजून सुद्धा चार मीटरची लेवल खाली आहे धोका पातळीच्या, दहा बारा फुटाच्या खाली लेवल अजून सुद्धा आहे. पण तरी सुद्धा कुठेतरी व्यासनारायण झोपडपट्टीच्या खालच्या बाजूला नदीपात्रात कुठं काही झोपड्या असतील तिथं ते पाणी येण्याची शक्यता आहे, म्हणून त्या लोकांनाही आपण सावध केलं आहे. त्यांची सोय कुठेतरी बाहेरच्या वरच्या बाजूला करायचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आपणही सगळ्यांनी काळजी घ्यावी. तरुण मुलं आहेत, आपण रोज टी व्हीवरती बघताय कुठं पवायला जाते, कुठं काय होतंय. माझ्या सगळ्या तरुण सहकार्यांना विनंती आहे की निसर्गाशी कृपया आपण खेळू नये. आपला जीव अनमोल आहे, आयुष्य काय पुन्हा बोलून येत नाही या गोष्टी. त्यामुळे भावनेच्या भरामध्ये आपण धाडस काहीतरी करायला जातो आणि अनेक आपण टी व्हीवरती बघतो कुटुंबाच्या कुटुंब ह्या पुरामध्ये वाहून गेलेली तुम्ही सगळ्यांनी बघितली असतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची काळजी आपण घ्यावी.